नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी, नेवासा. मणक्याचे त्रास आणि सांध्याचे त्रास या संदर्भात होमिओपॅथिक शास्त्रानुसार उपचार करताना रुग्णांना जे काही समाधानकारक फरक पडतात ते आम्ही आमच्या सोशल मीडियाच्या मार्फत आपणापर्यंत नेहमीच पोहोचवतो, जेणेकरून आपणास ऑपरेशन्स टाळता येतील आणि रुग्ण हा औषधांनीच बरा होईल व त्याच्या दैनंदिन कामं करू शकेल. तर अशीच प्रतिक्रिया आपण आज घेणार आहोत श्रीगोंदा भानगाव येथून आलेल्या सौ सिंधुताई गोरे. त्यांना काय त्रास होता, अगोदर काय केलं होतं, आपला पत्ता कसा मिळाला, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. ताई नमस्ते. हां, तुम्ही श्रीगोंदा येथून आज आल्या?
हो.
बरं, आता तुम्ही मला किती दिवसापूर्वी दाखवलं होतं?
3 महिने झाले.
3 महिने तुम्ही मला दाखवलं होतं.
कोर्स केला.
बरं, काय त्रास होता तुम्हाला?
मणक्याचा त्रास होता मला.
मणक्याचा त्रास होता का? आणि मणक्याच्या त्रासामध्ये काय काय व्हायचं तुम्हाला?
कंबर दुखणं, चालताना त्रास होणं, परत जेवणाचा डबा हातात घेतला तरी चालता येत नव्हतं.
बरं, हां. बरं बरं, हां हां, बरं. मग याच्यासाठी जेवणाचा डबा हातात घेतला तरी चालायला अडचण?
चालायला येत नव्हतं, त्रास व्हायचा.
बरं, इतका त्रास व्हायचा.
हो.
बरं, मग यासाठी तुम्ही कुठं दाखवलं होतं का मला दाखवायच्या अगोदर?
नगरला.
नगरला.
हो.
म्हणजे कुठं हाडाच्या डॉक्टरांना दाखवलं?
हाडाच्या डॉक्टरांना दाखवलं.
बरं, त्यांनी काही तपासणी केली होती का?
त्यांनी तपासणी केली, MRI केला. ते म्हणजे ऑपरेशन करावं, 1 महिन्याची औषधं दिली, फरक काय पडला नाही.
1 महिन्याच्या मेडिकलच्या गोळ्या दिल्या, त्यांनी फरक नाही वाटला.
हो.
मग तुम्हाला ऑपरेशनचं सुचवलं.
नंतर गेलो आम्ही, तपासलं त्यांनी, तर म्हणजे आता तुम्हाला काही त्रास ही तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल.
बरं, मग तुम्ही ऑपरेशनचं त्यांनी सांगितल्यानंतर तुम्ही इकडे कशा वळल्या? माझ्याकडे तुम्हाला माझा पत्ता कुठून मिळाला?
मोबाईलवर.
मोबाईलवरती तुम्हाला माझे पेशंटचे व्हिडिओज तुम्ही पाहिले?
पाहिले.
बरं बरं, मग त्यानंतर तुम्ही आता 3 महिन्यानंतर तुम्हाला मणक्याचा त्रास कसा आहे?
एकदम ओके.
पूर्णपणे बरं आहे?
पूर्णपणे.
बरं बरं बरं. आणि मग बाकी जे त्रास यायचे त्याच्यामध्ये मुंग्या वगैरे काही आता काही?
तसं काही नाही.
तुम्ही चालता, बसता, उठता सगळं?
हो, काम करते मी आता.
काम पण करता ना? ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. तर अशा पद्धतीने मित्रांनो की जे मणक्याचे त्रास असतात, सांध्याचे त्रास असतात, ज्याला महिनाभराच्याच उपचारामध्ये कधी कधी सर्जरी सुचवली जाते फरक न झाल्यामुळं, तर अशा परिस्थितीमध्ये आपण नक्कीच होमिओपॅथीच्या आधाराने पूर्णतः बरे होऊ शकता. त्या डिस्कमध्ये आलेली सूज म्हणा, नसांवरती आलेला संवेदनशीलपणा म्हणा, तो पूर्णपणे घालवता येतो. डिस्कमधून होणारं फ्लुइड उझिंग थांबवता येतं आणि हाडांची झीजही तिथे पूर्णपणे थांबवता येते, जेणेकरून तो पेशंट त्याची कामं करू शकतो. माझा पत्ता आहे काटे मल्टी होमिओपॅथी, ज्ञानेश्वर महाविद्यालय परिसर, नेवासा फाटा रोड, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. 9096317290 या नंबरवरती आपण आपले रिपोर्ट्स व्हॉट्सअप करू शकता. याच नंबरवरती मला संध्याकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये कन्सल्टेशन घेऊ शकता, जे की फ्री असतं, आणि सकाळी 9 ते 2 या वेळेमध्ये मला ऑन अपॉइंटमेंट भेटू शकता. धन्यवाद.